श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज कलियुगातील एक महान संत आणि दत्तावताराचे चौथे स्वरूप मानले जातात. त्यांचे प्रकटीकरण नेमके कधी आणि कुठे झाले हे गूढ आजही कायम आहे. परंतु ते गाणगापूरहून अक्कलकोटला आले आणि तिथेच त्यांनी अनेक वर्ष वास्तव्य केलं. त्यांची अक्कलकोटमधील उपस्थिती ही महाराष्ट्राच्या भूमीसाठी एक वरदान ठरली. त्यांनी केवळ आध्यात्मिक मार्गदर्शनच केलं नाही, तर अनेक भक्तांच्या भौतिक आणि मानसिक अडचणीही दूर केल्यात. त्यांच्या प्रत्येक शब्दात आणि कृतीत अलौकिक शक्ती होती असं सांगितलं जातं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा मंत्र त्यांनी केवळ दिला नाही, तर त्यांच्या चमत्कारांनी तो सिद्धही केलाय. स्वामी समर्थांचे असे कोणते चमत्कार आहेत जे आजही अनेकांच्या आयुष्यात घडतात आणि आजही त्यांची उपस्थिती त्यांच्या भक्तांना जाणवते? चला आज आपण त्यांच्या अद्भुत चमत्कारांच्या गाथेचा अनुभव घेऊया. स्वामी समर्थांच्या चमत्कारांमध्ये मृत व्यक्तीला जीवनदान दिल्याच्या अनेक कथा आहेत. एका प्रसंगी एका महिलेच्या मुलाचा मृत्यू झाला असता स्वामींनी आपल्या कृपेनं त्याला पुन्हा जिवंत केलं. त्यांनी केवळ हात फिरवला किंवा नुसत्या दृष्टिक्षेपातून असाध्य रोगांनी ग्रासलेल्या अनेकांना बरं केले. प्लेगसारख्या भयंकर साथीच्या रोगातूनही त्यांनी अनेकांना वाचवल्याचे दाखले मिळतात. या कथा आजही भक्तांना त्यांच्या शक्तीची आणि करुणेची आठवण करून देतात. अक्कलकोटमध्ये जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा अन्नधान्याचा तुटवडा जाणवू लागला होता. त्यावेळी स्वामी समर्थांनी आपल्या कृपेनं धान्याची कमतरता पूर्ण केली. त्यांच्या आशीर्वादाने अनेक घरांमध्ये अन्नाची कधीच कमतरता भासली नाही. एका भक्ताच्या घरी तर लग्न असताना अन्न कमी पडू लागल्यानं तो चिंतित होता. तेव्हा स्वामींनी आपल्या शक्तीने अन्न वाढवून सर्वांना पुरेल इतकं केलं, अशी ही एक कथा प्रसिद्ध आहे. स्वामींनी आपल्या भक्तांना अनेक संकटातून वाचवलंय. एकदा एका भक्ताची नाव बुडत असताना स्वामींनी त्याला दूरदर्शन दिलं आणि त्याला संकटातून बाहेर काढलं. तसेच एका महिलेवर तिचा नवरा क्रूरपणे अत्याचार करत होता तेव्हा स्वामींनी तिला मदत केली आणि तिच्या पतीला धडा शिकवला. त्यांनी नेहमी आपल्या भक्तांना योग्य वेळी मार्गदर्शन केलं आणि त्यांना वाईट परिस्थितीतून बाहेर काढलं. स्वामी समर्थांचे प्राण्यांवरही पूर्ण नियंत्रण होते. अनेक कथांमध्ये त्यांनी वाघाला शांत केल्याचे किंवा इतर हिंसक प्राण्यांनाही आपल्या भक्तीने शांत केल्याचे वर्णन आहे. हे त्यांचे ईश्वरी सामर्थ्य दाखवते की केवळ मानवच नाही तर प्राणीही त्यांच्या तेजाला आणि शक्तीला ओळखत होते. स्वामी समर्थांना भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तिन्ही काळाचे ज्ञान होते. त्यांनी अनेकदा आपल्या भक्तांना त्यांच्या भविष्यात घडणाऱ्या घटनांबद्दल आधीच सांगितले होते आणि त्यांना योग्य मार्गदर्शनाने संकटांपासून वाचवले. त्यांच्या दूरदृष्टीमुळे अनेक भक्तांचे मोठे नुकसान टळले. एवढंच नाही तर स्वामी समर्थांनी अनेक भक्तांना अदृश्य शक्तींचे किंवा देवतांचे दर्शन घडवून दिले. त्यांना प्रत्यक्ष ईश्वरी शक्तीचे अनुभव देण्याचे सामर्थ्य त्यांच्याकडे होते. यामुळे भक्तांची श्रद्धा अधिक दृढ झाली.
केवळ भौतिक अडचणीच नाही, तर स्वामींनी अनेक भक्तांचे अज्ञान दूर करून त्यांना ज्ञानाचा मार्गही दाखवला. त्यांनी साध्या भाषेत जटिल आध्यात्मिक तत्त्वज्ञान समजावून सांगितलं आणि अनेकांना मोक्षाचे मार्ग दाखवले. त्यांचे विचार आजही अनेकांना प्रेरणा देतात. स्वामी समर्थांचे हे चमत्कार फक्त त्यांच्या हयातीतच घडले नाही, तर आजही अनेक भक्तांना त्यांच्या उपस्थितीचा आणि कृपेचा अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा मंत्र त्यांच्या भक्तांना आजही दिलासा देतो. अनेक जण आजही स्वामींच्या फोटोसमोर बसून किंवा त्यांच्या पादुकांचं दर्शन घेऊन मानसिक शांती आणि समस्यांवर उपाय मिळवतात. अक्कलकोट येथील स्वामी समाधी मंदिर आजही लाखो भक्तांसाठी श्रद्धास्थान आहे, जिथे आजही अनेक भक्तांना त्यांच्या चमत्कारांचा अनुभव येतो. स्वामी समर्थांचे हे चमत्कार आणि त्यांची कृपा तुम्हाला कशी वाटली? तुमच्या आयुष्यात तुम्हाला स्वामींचा अनुभव कधी आलाय का? तुमच्या आयुष्यात स्वामींनी कधी चमत्कार घडवून आणलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.